सन्मान्य राजसाहेबांचं जर आपण पाहिलं असेल तर इतर पक्षासारखा कार्यक्रम नाही. तो घात एक प्रकारचा घात मनसेसोबत झालेला आहे. महाराष्ट्र सैनिक हा प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी असतो आणि यापुढे आम्ही असेच खंबीरपणे लढत राहू.
मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो आहे पदाधिकारी मेळावा पार पडला आणि त्यानंतर आता कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह दिसतोय. विधानसभेच्या निकालानंतर खरं तर पहिल्यांदा राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि या मेळाव्यानंतर काय भावना आहे हे जाणून घेऊयात. आपल्यासोबत मनसेचे नेते राजू उंबरकर आहेत. राजू, आता साहेबांनी पहिल्यांदा विधानसभेच्या निकालानंतर संवाद साधला, पराभवातून खचून न जाण्याचा सल्ला जो आहे तो साहेबांनी दिला. काय वाटतंय आजच्या मेळाव्यानंतर?
एक तर आम्ही सर्वजण सन्मान्य राजसाहेबांचे सैनिक आहोत आणि सन्मान्य राजसाहेबांचं जर आपण पाहिलं असेल तर इतर पक्षासारखा कार्यक्रम नाही. राजसाहेबांनी आमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते घडवलेले आहेत. आज आम्ही विधानसभा लढलो, अतिशय चांगलं मतदान घेतलं, परंतु आम्हाला ज्या प्रकारे अपेक्षा होती त्या प्रकारे मतदानातून ते दिसून आलं नाही. जनतेचं भरपूर प्रेम असताना सुद्धा, जनता आमच्यासोबत असताना सुद्धा जो काही त्याला घातच म्हणता येईल, तो घात एक प्रकारचा घात मनसेसोबत झालेला आहे आणि त्याच्यापासून आम्ही घाबरणारे कार्यकर्ते नाही आहोत, कारण पहिल्या दिवसापासून सन्मान्य राजसाहेबांच्या सावलीत आम्ही वाढलेलो आहोत, त्यांच्या विचाराशी प्रेरित होऊन आम्ही काम करतोय, जनतेला न्याय देतोय. आपण जर पाहत असाल की इतर पक्ष निवडणुकीच्या वेळेस जागे होतात, परंतु महाराष्ट्र सैनिक हा प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी असतो आणि यापुढे आम्ही असेच खंबीरपणे लढत राहू आणि एक दिवस यश आमच्या हाताला नक्कीच येईल अशी अपेक्षा आम्हाला आहे आणि साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडेल हे सुद्धा मी आपल्याला सांगू इच्छितो.
नक्कीच, त्यामुळे आम्ही राज साहेबांचे सैनिक आहोत, आम्ही लढत राहू आणि नक्की नक्कीच एक दिवस आमच्या हाताला यश लागेल असा विश्वास राजू उंबरकरांनी व्यक्त केला. कॅमेरामन कृष्णा बोरसे, मी प्रणव डमाले, मनसे सोशल, मुंबई.